गुरुवारी दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग दिनांक चोवीस पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होत असलेले दोन दिवसीय राज्यस्तरीय ओबीसी शिबिर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय शिबिरासाठी खालील प्रमुख मुंबई अध्यक्ष श्री बबनराव मदने साहेब आणि मुंबई कार्यकारिणीतील प्रमुख पदाधिकारी, महाराष्ट्र प्रदेश पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष व तालुका अध्यक्ष येणार आहेत. ही सर्व यादी संभाजीनगर येथे होत असलेल्या राज्यस्तरीय ओबीसी शिबिराला येणारे प्रमुख जिल्हा अध्यक्ष आणि महाराष्ट्र मुंबई प्रमुख पदाधिकारी यांची आहे. या शिबिरासाठी जाण्याचे नियोजन तसेच प्रयोजन आणि माहिती देण्यासाठी आज गुरुवारी दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबई प्रदेश कार्यालय अ पाचला दुपारी दोन वाजता महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. शिबिरासाठी घेण्यात आलेली बैठक व्यवस्थित पार पडली. छत्रपती संभाजी महाराज चौक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय शिबिरासाठी येणाऱ्या पदाधिकाऱ्यांची नावे खालीलप्रमाणे: राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग बबनराव मदने साहेब मुंबई अध्यक्ष, प्रतापराव बंडगरजी प्रदेश उपाध्यक्ष, भूषण सुवर्णा सुभाष नागवेकर मुंबई उपाध्यक्ष, स्वामिनीताई चव्हाण मुंबई उपाध्यक्ष, समर्थ भाईंदरकर मुंबई सरचिटणीस, महेंद्र साळुंखे मुंबई सचिव, सोमनाथ सोमे मुंबई सचिव, श्रीकांत मयेकर दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष, रवींद्र गरधरे उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष, सुरेश बोहोत उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष, योगेश मांजरेकर ईशान्य मुंबई जिल्हाध्यक्ष, विकास म्हात्रे उत्तर मध्य मुंबई जिल्हाध्यक्ष, महेश नाविक वरळी तालुका अध्यक्ष, तौफिक शेख वर्सोवा तालुका वॉर्ड अध्यक्ष आणि ईशान्य मुंबईमधून श्री श्याम हरवडकर, श्री अलंकार मिसाळ, श्री रूपचंद कंठे, श्री थॉमस रेपो, श्री विजय श्री विनय साळसकर. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदेसह भूषण सुवर्णा सुभाष नागवेकर, मुंबई उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग.